नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी आपली स्किन जे आहे ते अगदी सुंदर, नितळ व तेजवान दिसावी, यावर एक नॅचरल चमक दिसावी, चेहरा अगदी सतेज दिसावा, यासाठी अगदी नॅचरल असा घरगुती उपाय घेऊन आले आहे ना की जो उपाय केल्याने फक्त आपला चेहरा नव्हे तर पूर्ण स्किन जी आहे ती सुंदर दिसण्यास सहजतेने सुरुवात होते. अगदी एका वेळेसच्या वापराने लगेच फायदा जाणवेल. म्हणजेच उपाय एक व फायदे अनेक असाच हा उपाय समजावा, कारण यामुळे डेड स्किन निघून जाते, पिंपल्सच्या समस्या असतील तर त्या देखील निघून जातात व ज्या महिलांना वांगाचे डाग आहेत, ज्यालाच आपण मेलास्मा किंवा पिगमेंटेशनचे डाग या नावाने ओळखतो, हे डाग देखील यामुळे बरे होतात. इतका इफेक्टिव्ह फायदा यामुळे दिसेल ना की तुम्ही स्वतःहून मला कमेंट करून सांगाल की मॅडम काय उपाय दाखवला, यामुळे तर खरंच लगेच फरक पडला. आणि हो, याबरोबरच उपाय अगदी रामबाण आहे, यामुळे कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही तर फायदा पूर्णपणे होणार आहे. यासाठी सर्वात प्रथम म्हणजे एक छोटासा भीमसेनी कापूरचा तुकडा घ्या. हा कापूर संपूर्ण आयुर्वेदिक असतो, यामध्ये केमिकल कुठल्याही प्रकारचे नसतात, म्हणून या ठिकाणी भीमसेनी कापूरचाच वापर करायचा आहे. हा कापूर याप्रमाणे थोडासा कुटून किंवा हाताने कुस्करून घेतला तरी देखील चालेल. याची छान बारीक अगदी पावडर तयार करून घ्यायची आहे, म्हणजे आपण स्किनला ज्यावेळेस लावू तर याचे कण आपल्या स्किनला लागणार नाहीत. अगदी बारीक पावडर स्मॅश करून घेतली आहे याप्रमाणे. याप्रमाणे पावडर तयार करून ही संपूर्ण जी पावडर आहे ही एका पात्रात काढून घ्या. साधारण 1 चमचा भरून पावडर यासाठी आपल्याला घ्यायची आहे. आणि दुसरा पदार्थ म्हणजे येथे आपण शेवग्याच्या शेंगांची पावडर घेतली आहे. ही पावडर आपल्या स्किनकरता इतकी उपयुक्त आहे की आपल्या स्किनच्या ज्या समस्या असतील ना त्या संपूर्ण समस्यांचे सोल्युशन या पावडरमध्ये आहे. तर 1 चमचा जर ही पावडर असेल तर ही पावडर जी आहे ही 2 चमचे घ्यायची आहे. आणि कपूर घेताना देखील जो आपण देवाला वापरतो ना त्या कपूरचा वापर करू नका, नाहीतर आपल्याला हवा तसा फायदा होणार नाही. आणि हे बघा, येथे मी लाल चंदन पावडर घेतली आहे. लाल चंदन पावडर देखील 2 चमचे आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे व 2 चमचे भरून यामध्ये चंदन पावडर मिक्स करा.
व 2 चमचे भरून चण्याच्या डाळीचे पीठ म्हणजेच बेसन पीठ हे यामध्ये टाकायचे आहे. आणि हे जे संपूर्ण पदार्थ आहेत ना, हे याप्रमाणे अगदी छान मिक्स करून घ्या. आता तयार झालेली ही जी पावडर आहे ना, ही पावडर एका बॉटलमध्ये भरून ठेवा व आयत्या वेळेस पटकन आपल्याला याचा उपयोग करता येतो. ज्या व्यक्तींना पिंपल्स असतील त्यांनी ही 1 चमचा भरून पावडर घ्यायची आहे व यामध्ये गुलाबजल मिक्स करायचे आहे व ज्या ज्या ठिकाणी आपल्याला पिंपल्स आहेत त्या त्या ठिकाणी ही पेस्ट लावून घ्यायची आहे. आणि ज्या महिलांना वांगाचे डाग आहेत अशा महिलांनी दह्यामध्ये ही पावडर मिक्स करायची आहे व याचा वापर करायचा आहे. तसेच ज्या महिलांना डेड स्किन आहे, स्किन काळवडलेली आहे, अशा महिलांनी ही पावडर दुधामध्ये मिक्स करायची आहे. म्हणजेच आपल्याला हे लक्षात आले आहे की कुठली समस्या असेल तर यामध्ये काय मिक्स करायला हवे. तर जी समस्या असेल त्या समस्येवर तुम्ही याप्रमाणे ही पेस्ट तयार करून घेऊ शकतात. आणि नॉर्मल देखील जर तुम्ही लावले तर यामध्ये फक्त कच्चे दूध मिक्स करा व कच्च्या दुधामध्ये मिक्स करून ही पेस्ट चेहरा, हात, पाय, मान या ठिकाणी लावून घ्यायची आहे व 15 ते 20 मिनिटे हे असेच राहू द्या. यानंतर हातावर थोडे दूध घेऊन मसाज करून ही संपूर्ण पेस्ट काढून घ्यायची आहे. फक्त एक वेळेस जरी केले ना तरी तुम्हाला लगेच स्किनमध्ये बदल जाणवेल. आणि जर तुम्ही कंटिन्यू हा उपाय करत गेलात, दिवसभरातून कधीही एक वेळेस करा किंवा आंघोळी आधी करा, तर स्किनच्या कुठल्याही समस्या आपल्याला राहणार नाहीत. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यामुळे नक्कीच मिळणार आहे. तर मग आहे की नाही अगदी साधा सोपा घरगुती लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांना करता येणारा असा नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.